बैलपोळा सणानिमित्त सजली नांदगावची बाजारपेठ. बळीराजाची बैलांच्या खरेदीची लगबग सुरू. बैल सजावटीसाठी लागणारे साहित्य नांदगावच्या बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात दाखल झालं असून व ते खरेदीसाठी तालुक्यातील बळीराजा मोठ्या प्रमाणात गर्दीही करू लागला आहे. मात्र आता धावपळीच्या जगात बैलांची जागा तांत्रिकीकरणामुळे ट्रॅक्टरनं घेतली आहे. त्यामुळे बैलांची प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात घटले आहे. तसेच बैलजोडी सांभाळणं देखील आता परवडेनसे झालं आहे. रूढी परंपरागत चालत आलेल्या बैलपोळा सण हा मात्र आपले अस्तित्व टिकवून आहे. आजही अनेक शेतकऱ्यांकडे बैलजोड्या आहेत, तसेच दूध दुभती जनावरे देखील आहेत. त्यामुळे या बैलांना सजवण्याकरता व त्यांची पूजा करण्याकरता बैलपोळा हा सण साजरा केला जातो. बैलपोळा हा सण 2 ऑगस्ट रोजी असून त्यानिमित्त बाजारपेठा व बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांची साहित्य खरेदीसाठी मोठी गर्दी होताना दिसून येत आहे. नांदगावच्या बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात भोरकडी, चंगळ, छबीगोंडा, केसर, मोरकी, कासरा, हिंगुळ, गेरू, बाशिंग, सूत, वेसन आदी खरेदीसाठी बाजारपेठा शेतकऱ्यांनी मोठी गर्दी करून खरेदीची सुरुवात केली आहे.